जय शिवराय. मित्रांनो, सध्या नेमकं महाराष्ट्रात चाललंय काय आणि त्यातली त्यात ज्यावेळेस मी बातम्या पाहतो तर मराठवाड्यातील विशेषतः बीड जिल्हा हा आरक्षणाचा केंद्रबिंदू ठरलेला आहे. आरक्षण हा विषय घेऊन हा पूर्ण बीड जिल्हा सध्या तरी पेटलेला आहे आणि बहुतांश त्या भागातला मराठवाड्यातला बराचसा भाग. परंतु मित्रांनो, काल परवा आमच्या बंजारा बांधवांनी फार मोठा मोर्चा काढला होता. नक्कीच फार मोठं शक्ती प्रदर्शन आपल्या सर्वांना महाराष्ट्राला पाहायला मिळालं. आजही त्या समाजामध्ये अत्यंत गरिबी आहे, ऊसतोड कामगार प्रचंड प्रमाणात आहेत, त्यांना STमध्ये समावेश करावा म्हणून त्यांची मागणी आहे. नक्कीच ती मान्य होईल पुढील काळामध्ये, काय होईल ते होईल, पाहूया आपण. परंतु आता थोडंसं पाठीमागे जाऊया, काही दिवसापूर्वी, काही वर्षापूर्वी मनोजदादा जरांगे पाटील हैदराबाद गॅजेटच्या नुसार आम्हाला कुणबीनुसार आम्हाला OBCमधलं सर्टिफिकेट मिळावं, कुणबी प्रमाणपत्र मिळावं यासाठी आंदोलन केलं आणि त्यांच्या कार्याला यश आलं असं म्हणलं हरकत नाही. ठीक आहे, आलं यश. सरकारने सांगितलं की हैदराबाद गॅजेटनुसार जे जे असतील त्या त्या लोकांना ते मिळेल प्रमाणपत्र. आता ह्याच्या विरोधात OBC समाज रस्त्यावर आला आणि तो OBC समाज रस्त्यावर येऊन न्यायाची लढाई अजून लढतोय की आम्हाला आमच्यात कशाला ह्यांना घेतलंय म्हणून वगैरे वगैरे. म्हणजे मराठा आणि OBC यांच्यामध्ये एक प्रकारचा वाद सुरू आहे. आता हा वाद कुठेतरी थोडासा निवणार, बंद होणार, तेवढ्यात आता नवीन वाद सुरू झाला आहे. तो म्हणजे बंजारा समाज म्हणतो की आता आम्हाला सुद्धा ST प्रवर्गात आरक्षण द्या. काल परवाच धनगर समाजाची मीटिंग झाली, धनगर समाज सुद्धा म्हणतो की आम्हाला ST प्रवर्गात आरक्षण द्या, आम्ही तर ऑलरेडी आहोतच, फक्त अंमलबजावणी करायची राहिली आहे. त्यानंतर आता काही दिवसानंतर लवकरच वंजारा समाज देखील रस्त्यावर येईल. तिकडून ह्यांच्या विरोधात आदिवासी समाज रस्त्यावर उतरला की आमच्यामध्ये कोणाला येऊ देऊ नका. म्हणजे आपल्यातले आपल्यात किती छान पद्धतीने भांडणं सुरू झालेत हे चित्र आज पाहायला मिळते. बंजारा समाज रस्त्यावर उतरलाय, धनगर समाज रस्त्यावर उतरलाय, तिकडे OBC समाज देखील रस्त्यावर आहे आणि आता ह्यांच्या विरोधात तिकडे आदिवासी समाज देखील रस्त्यावर उतरलेला आहे. आता पुढच्या स्थानिक स्वराज्य निवडणूक आहे जवळच, लवकरच हे झालं की पुढच्या 2 वर्षानंतर पुन्हा परत सरकारचे 5 वर्ष असेच संपून जातील. पुन्हा सरकार 5 वर्षानंतर सगळ्याला सांगेल की तुम्हाला आरक्षण आम्ही देऊ. परंतु बाबांनो, ह्याच्यातून किती लोकांचा फायदा होणार आहे हे मला माहीत नाही. आरक्षण प्रत्येकाला मिळावं मी ह्या मताचा आहे, प्रत्येक समाजाला मिळावं मी ह्याही मताचा आहे, प्रत्येकाच्या हक्काचं आरक्षण मिळावं हे मला ठामपणे सांगायचं आहे. परंतु बाबांनो, सध्या जो काही गोंधळ चालू झालेला आहे आणि या गोंधळाच्या आडून वेगळंच काहीतरी राजकारण शिजत आहे.
हे लोकांच्या लक्षातच येत नाही आपल्या, नेमकं मार्केटला चाललंय काय. आणि ह्यामुळे विशेषतः वैयक्तिक सर्व समाजाचं नुकसान होतं. ह्याच्यामध्ये बाकीचे सर्व प्रश्न बाजूला राहतात आणि आरक्षणाचा हाच मुद्दा शेवटपर्यंत राहतो. आणि आतापर्यंत गेल्या कित्येक वर्षापासून बाबांनो फक्त आरक्षण हे मुद्दा ठेवूनच निवडणुका लढल्या जात आहेत आणि त्याच्यामध्ये यशस्वी होत आहेत ते राजकीय लोक. मग तो प्रत्येक समाजाचा का असाना, प्रत्येक समाजात नेते मंडळी असतात, प्रत्येक समाजात नेता असतो, तो कवाच रस्त्यावर येत नाही. त्याची मागची जी जनता आहे तीच रस्त्यावर येते आणि आपल्या हक्कासाठी न्याय हक्कासाठी लढत असते. फक्त सुज्ञ जनतेला कळालं पाहिजे नेमकं आपण करतोय काय, कोणाच्या विरुद्ध जातोय, आपण काय करतोय काय मार्केटमध्ये, हे समजलं पाहिजे प्रत्येकाला. पण सध्या तरी सरकारने खूप छान पद्धतीने गेम खेळलेला आहे आणि त्याच्यामध्ये ते पूर्णपणे यशस्वी झालेलं दिसत आहेत आपल्याला. मस्त छान पद्धतीने चाललंय. बंजारा समाज रस्त्यावर येतोय, धनगर समाज रस्त्यावर आहे, लवकरच वंजारी समाज एक रस्त्यावर उतरेल. आता थोडा मराठा समाज रस्त्यावर होता, ते थोडंसं आता थोडंसं थांबलाय, पण ओबीसी समाज अजूनही आक्रमक आहे. खूप छान पद्धतीने चालू आहे महाराष्ट्रामध्ये. आणि हे असंच चालत राहिलं तर विकास, इतर अनेक प्रश्न आहेत, ह्या प्रश्नाला आपोआप बगल मिळेल. सरकार बरोबर 5 वर्ष निघून जाईल, पुन्हा पंचवार्षिक निवडणूक लढवली जाईल, पुन्हा आपला आरक्षणाचा गोंधळ असा चालला जाईल. बाबा पहा ना, किती खूप छान मजा येते. बेकारी आहे, बेरोजगारी आहे, शेतकऱ्याच्या पिकाला हमी भाव नाहीये. आज बीड जिल्ह्यासारख्या ठिकाणी किती मोठ्या प्रमाणात पाऊस झाला आहे, त्याच्या शेताचे पंचनामे राहिलेत करायचे, शेतकऱ्याचं नुकसान झालंय, शेतकऱ्याची आत्महत्या आहेत, बेरोजगारी आहे, मुलांच्या हाताला काम नाहीये, असे असंख्य अनेक प्रश्न असताना सुद्धा फक्त आरक्षण हा मुद्दा घेऊन आपण मित्रांनो रस्त्यावर आहोत आणि छान पद्धतीने आपण एकमेकांमध्ये लढत आहोत. आता तुम्ही म्हणताल की बाबा तुम्हाला का आरक्षणाची गरज नाही का? सगळ्यालाच गरज आहे मायबाप, सगळ्यालाच गरज आहे आरक्षणाची. परंतु काय चालली आहे, स्ट्रॅटेजी कशा पद्धतीने फिरवली जाते हे मात्र सगळ्या लोकांनी पाहिलं पाहिजे. नेमकं गेम कोण करायला आपल्या सगळ्यांचा, समाज म्हणून, जनता म्हणून आपण कुठं चुकतोय का ह्याचा सुद्धा बारकाईने विचार केला पाहिजे. उगाच कोणीतरी सांगितलंय आपल्याला हे करा म्हणून उतरलो रस्त्यावर, निघालो बोंबलत, हे न होता खरंच नेमकं चाललंय काय, स्ट्रॅटेजी काय चालू आहे, सरकार कशा भूमिका घ्यायले आणि आपला कसा वापर व्हायला लागला कोण्या गोष्टीसाठी, याचा विचार शून्य मतदारांनी आणि जाणकार व्यक्तिमत्वाने केला पाहिजे. परंतु हे हुशार माणसाला समजलेलं आहे, ते थोडे शांत आहेत. परंतु आजही असे अनेक लोक आहेत की जे कळून सुद्धा न कळल्यासारखं रस्त्यावर येत आहेत आणि नाही त्या गोष्टी घडतायत. बाबांनो, माझा कोणाच्या आरक्षणाला विरोध नाही, मला असं वाटतं सगळ्यालाच मिळावं, परंतु ते मिळत असताना सरकारची भूमिका काय आहे हे अजूनही स्पष्ट करत नाहीये आणि तुमचा लढा निरंतर चालूच आहे आणि तो कायम करत तुम्ही आलेला आहात आतापर्यंत. तर आपलं ह्या व्हिडिओवर मत काय मला कमेंट करून नक्की सांगा.